आज मी परत एक वेगळा भाव सादर करत आहे. प्रत्येक वेळी एक वेगळं सादर करण्याचा प्रयत्न करते. जसं की कुटुंब आपल्या सगळ्यांना प्रिय असतं, जसं तुम्हाला, जसं मला, तसं कुटुंबातली आई आपल्याला, आपण तिला अन्नपूर्णा म्हणतो, आणि वडील जे आपल्याला रक्षण करतात. तसंच काहीसं मला शेतकरी जो अन्नदाता आहे तो आपल्याला अन्न पुरवतो, आईसम भासतो, आणि बॉर्डरवर लढणारा सैनिक तो पण आपलं रक्षण करतो. तर त्याची पण एक फॅमिली असते जशी आपली असते. आपल्याला जसं आपलं कुटुंब खूप प्रिय असतं, आपल्याला त्यांचा सहवास हवा हवासा वाटतो, तसं सैनिकाला सुद्धा त्याच्या कुटुंबाचा सहवास हवा हवासा वाटतो आणि त्याच्या कुटुंबियाला पण त्याचा सहवास हवा हवासा वाटतो. पण ह्या सगळ्या गोष्टींचा त्याग करून तो फक्त आपल्यासाठी बॉर्डरवर जाऊन तटस्थ पहरा देत असतो आणि आपल्या रक्षणासाठी हे सगळं करतो. तर हे त्याच्या कुटुंबियाचं आणि त्याचं पण खूप मोठं औदार्य आहे की आपल्या प्रिय व्यक्तीला सोडून आपण 24 तास डोळ्यात तेल घालून तो आपल्या देशाचं संरक्षण करतो. नंतर त्याच्या जीवनाचा अविभाज्य होणारी एक स्त्री त्याच्या आयुष्यात येते. अमाप स्वप्नांचा मांडव घेऊन जेव्हा ती उंबरठा ओलांडते आणि काही महिन्यातच सुख तिच्या हातावर तुरी देऊन पळून जातो आणि येतो फक्त विरह, विरह आणि विरह. आणि तो विरह कधी कधी न संपणारा पण असतो. तशाच एका सैनिक पत्नीचं आत्मकथन किंवा कविता मी करण्याचा प्रयत्न केला आहे, मनोगत करण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित तुम्हाला आवडेल ही अपेक्षा करते. आणि नजर माझी आतुरलेली काळजाची भिंगरी होते, नजर माझी आतुरलेली काळजाची भिंगरी होते, तुझ्या क्षणिक मिठीमध्ये मी उभे आयुष्य जगून घेते.
नजर माझी आतुरलेली काळजाची भिंगरी होते, तुझ्या क्षणिक मिठीमध्ये मी उभे आयुष्य जगून घेते. रोज राती पहा चांदणी चंद्रासाठी आतुर होते. रोज राती पहा चांदणी चंद्रासाठी आतुर होते, तुझ्या सहवासातील आठवानी मी माझं स्वप्न गोंधून घेते. रोज राती पहा चांदणी चंद्रासाठी आतुर होते, तुझ्या सहवासातील आठवांनी मी माझं स्वप्न गोंधून घेते. अपेक्षुनी तुझी साथ, अपेक्षुनी तुझी साथ मी माझी पसरली झोळी. अपेक्षुनी तुझी साथ मी माझी पसरली झोळी, आयुष्याचे दान देऊन निघून गेलास कातर वेळी. आयुष्याचे दान देऊनी निघून गेलास कातर वेळी. शेवटी तू आलाच नाहीस, शेवटी तू आलाच नाहीस, बिरले स्वप्न पाहिलेले. शेवटी तू आलाच नाहीस, बिरले स्वप्न पाहिलेले. माझे आयुष्य फिके झाले अन आभाळभर रंग पसरलेले. माझे आयुष्य फिके झाले अन आभाळभर रंग पसरलेले. तुझ्या स्पर्शाचे वस्त्र भरजरी, तुझ्या स्पर्शाचे वस्त्र भरजरी आठवणींचे आभूषण केले. तुझ्या स्पर्शाचे वस्त्र भरजरी आठवणींचे आभूषण केले. तुझ्या विरहातील प्रेमाने सुद्धा मरणांत तुझ्याशी मला जोडले. तुझ्या विरहातील प्रेमाने सुद्धा मरणांत तुझ्याशी मला जोडले. धन्यवाद.